पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाची आज नवी दिल्लीत महत्वाची बैठक झाली. या बैठकीमध्ये अनेक मूलभूत आणि महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा झाली. लोकसभा निवडणुकीनंतर पुन्हा सत्तेत आल्यावर पुढच्या पाच वर्षांमध्ये कोणकोणती कामं करायची, पहिल्या शंभर दिवसांमध्ये कोणत्या कामांना प्राधान्य द्यायचं त्याची रूपरेषा या बैठकीत ठरवण्यात आली. आर्थिक विकास, उद्योगस्नेही वातावरण आदी मुद्द्यांवरही विचारमंथन झालं. त्याचप्रमाणे विकसित भारत व्हिजन दोन हजार सत्तेचाळीस या भाजपच्या महत्वाकांक्षी योजनेचा विस्तृत आराखडा या बैठकीत निश्चित करण्यात आला. या आराखड्यासाठी गेली दोन वर्ष केंद्र सरकारतर्फे प्रचंड तयारी करण्यात आली आहे. त्यामध्ये सगळ्याच मंत्रालयांचा सक्रिय सहभाग होता. त्याचबरोबर यासाठी सगळी राज्य सरकारं, शिक्षण संस्था, उद्योग क्षेत्र, वैज्ञानिक संस्था आणि एक समाज घटकांना सामावून घेण्यात आलं होतं. या सगळ्याच उपायांचं प्रतिबिंब या आराखड्यात दिसून येतं. जनतेच्या आशा आकांक्षा, देशोपयोगी ध्येय, सकारात्मक कृती, शाश्वत विकास, सुलभ आणि शांत जीवन, मूलभूत सोयीसुविधा आणि समाज कल्याण अशा अनेक मुद्द्यांचा समावेश या आराखड्यात करण्यात आला आहे. सुषमा स्वराज भवन इथं झालेल्या या बैठकीला जवळपास सगळेच केंद्रीय मंत्री उपस्थित होते. येत्या एप्रिल मे महिन्यात लोकसभा निवडणुका होणं अपेक्षित असल्यानं या प्रकारची ही शेवटचीच बैठक असण्याची शक्यता आहे. म्हणूनच या बैठकीला महत्त्व प्राप्त झालं होतं.